पप्पा इथं उभे आहेत. नो ट्रॅव्हल्स पण आले. तांबळलेक देवगड बस ह्या पांदीतनं जावं लागतं. हा इथे नक्की चक्कर मारणार आहोत. आहे वियांची सायकल. आता भरतीची वेळ सुरू आहे वर की इथेच थांबावं. मग अशी इतक्या. मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा Malvani जंक्शन या युट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, पप्पा मुंबईला जायला निघाले आहेत, त्यांना आपण सोडायला जात आहोत. तर गाडीमध्ये आंब्याच्या पेट्या पण आहेत, म्हणजे साधारण 2 पेट्या घेतात पप्पांनी, तर ते हेवी आहेत. तर त्या आता आपण थेट बाजारात गाडी घेऊन जाऊया. पप्पा इथून वाटेने वाडीतून चालत येतील. तर भेटतो तुम्हाला आता थेट बाजारपेठेमध्ये. मित्रांनो, पप्पा इथं उभे आहेत, बसची वाट बघतोय. मिठबाव इथून आतमध्ये जायचा आमचा रस्ता आहे वाडीमध्ये बाजारपेठेमधून. नाही, इथून या बाजूने आता Malvan वरनं बस येईलच, त्याचीच वाट बघतोय. गिरे इथे उभी आहे साईडला. मित्रांनो, ट्रॅव्हल्स पण आलेली आहे ठाणेश्वर. हे ट्रॅव्हल्स आता बदलापूरला जाईल आणि पप्पांना कल्याणला सकाळी ड्रॉप करेल. ही आचरा ते एक बदलापूर असते आणि आचरा ते एक विरार असते. अशा ह्या दोन ठाणेश्वर चालतात. तर या बसमधून आता पप्पांचं तिकीट आहे. तर पप्पांचं आता सामान लोड करूया, मग तुम्हाला भेटतो थेट बस निघताना. मित्रांनो, बस निघालेली आहे. पाठोपाठ तांबळलेक देवगड बस पण आलेली आहे. हे इथे फिरून आता तांबळलेकला जाईल, तांबळलेकवरनं परत मिठबावला येणार आणि मिठबाववरनं परत ही देवगडला जाईल. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत घरी पप्पांना सोडून. सो आता आपण पोलीस पाटील होते गावचे आणि आमच्याच वाडीतले आमचे काका जयवंत मिठबावकर. तर आता आपण जाणार आहोत आपल्या दुसऱ्या पार्किंगवर, म्हणजे आपण आता गाडी घरी घेऊन जाणार आहोत. तर थोड्या वेळाने मला विहानची सायकल घेऊन जायची म्हणून गाडी इथे लावली आहे. परत मग आतमध्ये जाऊन परत बाहेर यायचं मळ्यातून म्हटलं तर परत लांबलचक फेरी होते. सो आपण आता इथे गाडी लावूया, जेवण करूया आणि थोडं जरा ऊन कमी झालं की निघूया देवगडला. सो आता भेटूया गाडीच्या बाहेर. मित्रांनो, आपण आलो आहोत आता गाडीच्या बाहेर आणि आता चालत चालतच आता थेट आपल्या घरात जायचं आहे आपल्याला.
तर याच्या पुढे फक्त ऑटो जाते, फोर व्हीलर इथपर्यंतच येते. इथून पण एकदम छोटी वाट आहे, जेणेकरून एक रिक्षा जाईल. तर आत्ता आम्ही निघालो आहे विहानची सायकल घेऊन देवगडला. सायकल बघू शकता, मागे डिकीमध्ये दिसते तुम्हाला, सीट दिसते सायकलची. ही सायकल आता मागे जुलैमध्ये गावी आणली होती, तर तिला काही तशीच ठेवली होती, म्हणजे चालवली नव्हती. तर ती तिची चैन वगैरे ब्रेक्स वगैरे सगळं जाम झालंय. सो तिला एकदा चांगली रिपेअर करायची आहे, म्हणजे विहानला पण घरी खेळायला काहीतरी मिळेल चांगलं. त्याला सायकल अजिबात चालवता येत नाहीये, त्याने कधी चालवलीच नाहीये, त्याला सायकल पण शिकवायची आहे मला. तर आता मी निघालो आहे, वाजले आहेत 5:30. तर देवगडला आपला एक मित्र आहे चांगला, त्याचं सायकलचं शॉप आहे रिपेअरिंगचं, किंवा न्यू सायकल घ्यायची असेल तर त्याच्याकडे आपण जाणार आहोत. आता जाता जाता तुम्हाला मी जे जाताना चांगले नजारे लागतायत ते तुम्हाला मी दाखवतो. हा आमच्या मिठबाव गावातला अतिशय धोकादायक असं वळण आहे, कारण इथे आता कमी पण जुन्या काळी खूप इथे ऍक्सिडेंट व्हायचे. आता थोडासा हा वाईट केला आहे, पण अगोदर खूप छोटा होता रस्ता. तो तुम्हाला हा नजारा बघा भरपूर आवडेल. म्हणजे हा रोड पूर्ण बीच साईडचा आहे, बीच साईडवरनच जातो पूर्णपणे. तो अगदी देवगडपर्यंत पूर्ण पॅच हा बीच साईडचाच आहे. आणि हे समोर कुणकेश्वर मंदिर, कोकणची काशी म्हणून ओळखलं जाणारा. समोरच आहे हा तारामुंबरीचा बीच आणि समोर एकदम विंडमिल्स, पवनचक्की अर्थात.
तर असा हा नजारा आहे. आपण आता चाललो आहोत देवगडला कामासाठी, तर आपण काही थांबणार नाही इथे, पण आपण काही दिवसांमध्ये इथे नक्की चक्कर मारणार आहोत, खास इथे समुद्रावर येऊन. याचा एक वेगळा ब्लॉग बनवूच आपण. मग तुम्हाला सध्या एक ट्रेलर म्हणतात ना, पिक्चर तर अजून बाकी आहे, तुम्हाला एक ट्रेलर दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत शॉपच्या इथे. तुम्हाला एकदा विहानच्या सायकलची कंडिशन पण दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे विहानची सायकल, पूर्णपणे जाम झाली, धुळीने माखली आहे. म्हणजे घराचं काम चालू असताना ही अशीच होती आणि विहानने ती एकदा पण नाही चालवली नवीन घेतल्यापासून. तर बघू आपण आता हिला रिपेअरिंगला देऊया, थोड्या वेळाने भेटूया आता. तर मित्रांनो, आपण रिटर्न मिठबावला जायला निघालो आहोत. सायकल दिली आहे रिपेअरिंग करायला. मित्र तर नव्हता तिथे, त्याचे पप्पा होते, सो ते जास्त आपल्याला नाही ओळखत. त्यांना दिली मी सायकल, तर ते बोलले 4-5 दिवस जातील रिपेअरिंग करायला, कारण माणूस रिपेअरिंग करणारा अवेलेबल नाही आहे. ठीक आहे, आपण एक आता बघू त्यांचा कधी कॉल येतोय, कॉल करतो बोलले ते सायकल तयार झाली की आपण 4-5 दिवसांनी येऊ. मित्रांनो, हाच तो ब्रिज आहे ज्याच्यामुळे मिठबाव ते देवगड अंतर हे फार कमी झालं आणि हा ब्रिज बनला आहे. ती तुम्हाला खाडी दाखवतो मी. ही ती खाडी, ह्या खाडीवर हा ब्रिज बनला आहे. आता भरतीची वेळ सुरू आहे, त्याच्यामुळे पाणी भरतंय. आता हा जो समोरचा भाग दिसतो तुम्हाला, तो पूर्ण एकदम त्याचा पूर्ण तळ दिसतो, एवढा हा पाणी कमी होता. आणि त्याचबरोबर त्याच्या अपोजिट साईडला तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे इथे एक मंदिर आहे सुंदर असं, आणि हे असं इकडे ह्या बाजूला हे पुढे नदी गेली आहे. हे पूर्ण पाणी आटतं, जेव्हा सुकते असते तेव्हा पूर्ण पाणी हे समोरचं आटलं जातं. देवगडवरून परत कुणकेश्वर मार्गे मिठबावला जाताना पण हा एक सीन आहे, तो खूप छान वाटतो. माहिती नाही कॅमेरा त्याला किती जस्टिस करेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. आज दिवसाची कामं सुद्धा झालेत आणि विहानची सायकल सुद्धा मी रिपेअरिंगला टाकून आलेलो आहे. ती पण 4-5 दिवसांनी मिळेलच तुम्हाला, मी मगाशी सांगितलं. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो सर्वांनी आनंदात राहा, मजेत राहा आणि काळजी घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.